नमस्कार, मी दुर्गा पारकर. आज आपण आलेलो आहोत संत बाळूमामांचे परमभक्त कुशाप्पा पाटील यांच्या घरी. स्वतः बाळूमामांनी कुशाप्पा पाटील यांच्या वडिलांना घेऊन मेतकेतील खांब रोवलेला आहे. मेतके येथील बाळूमामांचे जे मूळ मंदिर आहे तिथेच शेजारी जे भोजनालय आहे त्या गल्लीमध्येच कुशाप्पा पाटील यांचे घर आहे. बाळूमामांच्या तिथे असणाऱ्या चपलांच्या पाच जोड्या पाहून चपलांवर म्हणजे बाळूमामांच्या चरणावर नतमस्तक होणार आहोत. आणि कुशाप्पा पाटील यांच्या लेकीने आम्हाला बाळूमामांचे काही अनुभव सांगितले आहेत, तेही आपण त्यांच्याच मुखातून ऐकूया.
ते आजाचं बघा, आता खांबाला पाय पडताय ते आजाच्या हातचा खांबा आहे.
हा. हा हा. तुमच्या आजोबांनी लावलाय खांब तो?
हा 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 हा.
मग त्यांनीच काढून दिलेला ते
या माईंनी आम्हाला सांगितले तेव्हा आमच्या आजोबांना घेऊनच बाळूमामांनी हा खांब रोवला.
वडिलांना तुमच्या काय म्हटलेले बाळूमामा म्हणजे नोकरी करायची नाही.
काम करायचे.
तर माझा एक दांडगा आहे, माझं मोठं किराणा दुकान आहे, मला तुझं करायला भेटणार नाही.
हा.
अरे तू कुठं बांधतोयस, मी बांधतोय.
माईंच्या वडिलांचे किराणी मालचे दुकान होते तेव्हा बाळूमामा त्यांना म्हणत होते, तू काय पुड्या बांधतोस, ते माझं काम आहे, मी बांधतोय पुड्या, तू नोकरी करायची नाहीस, माझ्या बरोबर फिरायचं, तुला काही कमी पडणार नाही, असे म्हणून बाळूमामा कुशाप्पा पाटलांना बरोबर घेऊन फिरत होते.
हे आमचं मिशीन होतं, शिलाई मिशीन, त्यांची कपडे शिवून द्यायची.
हा, शिलाई.
पहिले कुठलं भारी होता, साधी खादीचं होतं ते.
भारी होय. होय, खादीचं.
ते मुंडी शिवून द्यायची, चड्डे बनियान शिवून द्यायची, ते सगळं वडील आमचं करत, सगळं करत,
हा. हा, करायचं. हा.
बाळूमामांची या माईंच्या वडिलांनी म्हणजे कुशाप्पा पाटलांनी भरपूर सेवा केली आहे. जसे की बाळूमामांचे बनेन, बरमोडा असे कपडे शिवून द्यायचे.
सगळं ते त्यानंच सगळं आमचं केलं.
चांगलं केलं.
भाऊ शिक शिक्षक होतं.
हं.
आता भाचा आहे तो देखरेख बघतोय शेताची, म्हणजे सगळी वाटकरी घातली तशी. आणि ह्या कोपऱ्यात बाळूमामा उभा आहे बघा म्हणाले, आम्हाला कुणाला दिसाय नाही, तुलाच दिसाय नाही, आमच्या आईलाच तेवढा दिसाय, आम्हाला कुणाला दिसाय.
त्या लोकांना दिसले ते. अ आई आईलाच तेवढा. हा.
फेटा, भगवी कपडे, धोतर सगळं घातलं.
हा. घातलेलं.
हे बघा, हे बघा, हे.
पुढे माईंनी सांगितले, आमची आई आजारी होती, त्यामुळे पन्नासभर लोक आईला पाहायला आले होते. त्यावेळी आईला बाळूमामांनी दर्शन दिले. तेवढ्या लोकांमध्ये फक्त आईलाच बाळूमामा दिसत होते. ते बघ बाळूमामा भगवे धोतर फेटा घातलेले आहेत असे आई बोलू लागली आणि आईला बरे वाटू लागले. त्यानंतर आई सहा ते सहा ते सात वर्ष ठणठणीत होती.
तुमच्याकडे आहेत ते?
पंधरा दिवसाला आमचा भाचा जातोय, कुलप काढायची, त्यांच्या ताब्यात पैसे मापून द्यायचे आणि घेऊन यायचे.
हा. घेऊन यायचं.
आजही आदमापूरच्या देणगी पेटीच्या चाव्या ही आमच्याकडे असतात.
सगळं होतं आमच्यात. आणि काठी लागली सगळं.
दर पंधरा दिवसांनी आमचा भाचा जातोय, पैसे काढून त्यांच्या ताब्यात द्यायचे, असेही आजींनी सांगितले.
तुमच्या आई वडिलांचं नाव काय?
मग इथलं अर्ध सामान तिकडेच ठेवले ना तुम्ही?
होय होय होय, इथं होतं सगळं.
हा.
आम्ही पोच
तर इथं काय काय होतं म्हणायचं बाळूमामांचं सामान?
तरी मी हंड पेलं सगळं भांडी होती सगळी.
हा. त्यांनी जेव जेवणाची
बाळूमामांचे वापरात असणारे हंडे, पेली, भांडी सर्व काही या कुटुंबाकडेच होते.
सगळं
सध्या ते सर्व साहित्य आदमापूरला ठेवायला दिले आहे. त्यानंतर माईंनी सांगितले की खळ्यावर ज्वारी मळली होती. त्यावेळी बाळूमामांनी विचारले की केव्हा रास भरणार, तर पाटलांनी सांगितले की आता भरणार. बाळूमामांनी म्हटले आता भरू नको, पहाटे चार वाजता सुकरी चांदणी उगवताना रास भर असे सांगितले. बाळूमामांचा शब्द पाटलांनी पाळला. सकाळी मळायला घातले आणि ज्वारी भरायला पोती कमी पडू लागली. दोन पोती ज्वारी होत होती त्या ठिकाणी बावीस पोती ज्वारी झाली. बाळूमामांनी चमत्कारच दाखवला.
दोनच पोती होत्या तो.
हा, तरी पण बावीस तेवीस चमत्कार दाखवला बाळूमामा.
हम्म बावीस पोती झालं, चमत्कार झाला.
हम्म.
आणि मग ते असं जेवायला आलते बाळूमामा. आणि आज आता तुम्ही कसं आमच्या घरी आलाय सारखं.
हा. असं. हा.
आणि आजीला सांगितलं आंबोळ्या करायला.
हा.
त्यानंतर बाळूमामा पाटलांच्या घरी जेवायला आले होते. त्यांच्या आजीला सांगितले आंबोळी खायला दे आणि आंबोळी बरोबर दूध दे, पण त्यांच्या घरी दूध नव्हते. दुसऱ्याच्या घरी जाणार तेवढ्यात बाळूमामांनी म्हटले की दुसऱ्यांच्या घरी जायचे नाही, तुझ्या गोट्यात जे रेडकू आहे जा आणि दूध घेऊन ये. त्यावेळी त्या रेडकाने सहा महिने दूध दिले. अशा अनेक लीला बाळूमामांनी करून दाखवल्या. माईंनी आम्हाला खूप सुंदर अनुभव सांगितले, जसे की त्यांच्या आईंना स्वतः बाळूमामांनी दर्शन दिले होते. शेतात दोन पोती धान्य होत होते त्या ठिकाणी बावीस पोती धान्य झाले. बाळूमामावर जे पुस्तक लिहिलेले आहे त्या पुस्तकात या पाटील कुटुंबाविषयी पाच पाने लिहिलेली आहेत. आजही आदमापुरातील देणगी कपाटाची चावी या कुटुंबाकडे असते. आजही या घरातून दर अमावस्येला बाळूमामांना आंबिलेचा नैवेद्य जातो. या घरामध्ये बाळूमामांच्या चपला पाहण्यासाठी भक्त येत असतात. त्यांचे या घरातील व्यक्तीकडून स्वागतच होते. बऱ्याच लोकांना हे ठिकाण माहीत नसल्यामुळे लोक दर्शनापासून वंचित राहतात. बाळूमामा ठेवूनी माथा तुमच्या चपलावरी, बाळूमामा ठेवूनी माथा तुमच्या चपलावरी, असे वाटले मेतकेत येऊन जणू माथा ठेविला तुमच्या चरणावरी, जणू माथा ठेविला तुमच्या चरणावरी.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम,
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा व व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा.
भजले राम नाम सुखधाम, भजले राम नाम सुखधाम.